Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ह्या गायत्रीने आणि ह्या रणजितने मिळून बिचारे आपल्या ह्या सुनंदाचा एक्सीडेंट घडून आणलेला असतो आणि तेव्हा मात्र ही मानसी जी आहे ती पळतच इकडे पाठीमागे येते. सुनंदाला, अहो मावशी उठा ना प्लीज, उठा ना प्लीज, काय झालं तुम्हाला असं म्हणू लागते. आजूबाजूला खूप लोक जमा झालेले असतात. आता इकडे मावशी काही डोळे उघडायला तयार नसते. त्यानंतर आता इकडे ही मानसी जी आहे ती बायकांना बोलते की अहो कुणीतरी फोन करा ना ॲम्ब्युलन्सला. इकडे तेवढ्यामध्ये आता रणजित जो आहे तो गाडीमध्ये बसलेला असतो. तो बोलतो की म्हातारी मेली वाटतं एकदाची. आता रणजित थोडंसं नाटक करून लगेच तिथे गाडी घेऊन येतो आणि मानसी ही आपल्या सुनंदाला आपल्या मांडीवरती घेऊन बसलेली असते. तर रणजित हे सर्व बघत असतो. आता रणजित थोडंसं लगेच तिथे येऊन थोडंसं नाटक करून बोलू लागतो की काय झालं काय झालं, बाजूला व्हा, असं हा नाटकी रणजित बोलत असतो. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की अहो त्या ट्रकवाल्याने धडक दिली मावशीला. आता ही समोर जी काही ट्रकवाला ड्रायव्हर असतो त्याला बाकीची माणसं खूप मारत असतात, त्याला ट्रकमधून उतरवलेलं असतं आणि त्याला बेदम चोप देत असतात. तेवढ्यामध्ये आता रणजित लगेच पळत त्या माणसांकडे जातो आणि त्या माणसांना बोलतो की थांबा थांबा, काय झालं. तेवढ्यामध्ये आता हा व्यक्ती बोलतो की अहो बघा ना, माझा काहीच दोष नाही यामध्ये आणि ती बाई अचानक मध्ये आली, असं हा ड्रायव्हर आता बोलू लागतो. तेवढ्यामध्ये आता हा रणजित जो आहे तो बोलतो की आपण याला पोलिसाच्या ताब्यात देऊ, तुम्ही याला मारू नका. त्यानंतर आता ही माणसं जी आहे ती पुन्हा या व्यक्तीच्या पाठीमागे पळतात, तो पळून जातो. तेवढ्यामध्ये आता रणजितने हे सर्व काटकरस्थान केलेलं असतं. मानसी आता पुन्हा सुनंदाला बोलते की मावशी मी तुम्हाला काहीच होऊन देणार नाही आहे. तर रणजित बोलते की आपण पटकन त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाऊयात. तर आता इकडे मानसी बोलते की तुम्ही पटकन ॲम्ब्युलन्सवाल्याला कॉल करा, तो येईल. तर इकडे रणजित बोलतो की आपण आमच्या गाडीतच घेऊन जाऊया त्यांना. तेवढ्यामध्ये इकडे तेजस जो आहे तो संपतरावांशी बोलत असतो. तेजस आता संपतरावांना बोलतो की मी कसं तोंड दाखवू मानसीला, माझी आता नोकरी गेलेली आहे, काय करू मी, असं तेजस आता ह्या संपतरावांशी बोलत असतो. त्यानंतर इकडे तेजस आता ह्या गाडीवरती खूप राग काढत असतो. तर संपतराव बोलतात की अहो असं गाडीवरती राग काढून काय होणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे जे काही सिटी हॉस्पिटल असतं तिथे आता ह्या आपल्या सुनंदाला हॉस्पिटलमध्ये आणतात. तेवढ्यामध्ये इकडे मानसी आता मावशी मी तुम्हाला काहीच होऊन देणार नाही, मी आहे असं म्हणत असते, रडत असते, आक्रोश करत असते. तेवढ्यामध्ये इकडे हे जे काही समोरच्या नर्स असतात ते ह्या मानसीला सर्व काही फॉर्मॅलिटीज फॉर्म जे असतात त्या कंप्लीट करण्यासाठी सांगतात. आता मानसी लगेच बोलते की आता मला घरी कळवायला हवं असं म्हणत आता ही मानसी लगेच पर्समधून मोबाईल काढते आणि तेजसला फोन करण्यासाठी मोबाईल हातामध्ये घेते आणि तेजसला लगेच कॉल करते. तेजसचा मोबाईल सायलेंटमध्ये असतो, तो जवळ टेबलच्या तिथे ठेवलेला असतो. परंतु आता तेजसचं काही त्या मोबाईलकडे लक्षच नसतं. मोबाईल सायलेंटमध्ये असल्यामुळे मानसीचा कॉल आलेला तेजसला समजतच नसतो, कारण तेजस आता एकटाच या संपतरावांशी बडबडत असतो. त्यानंतर आता इकडे मानसी ही आपल्या मनाशी बोलते की ते का फोन उचलत नाही माझा तेजस, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते आणि पुन्हा मोबाईल पर्समध्ये ठेवून देते.
परंतु आता मानसी पुन्हा आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, असं गप्प राहून चालणार नाही आहे, कुणाला तरी कळवायलाच हवं असं म्हणत आता मानसी ही पुन्हा मोबाईल हातात घेते. इकडे तात्या जे असतात ते सुनंदाची खूप वाट बघत असतात. इकडे ही गायत्री तात्यांकडे बघत असते. आता गायत्री लगेच नाटकं करत सासूबाई सासूबाई असं म्हणत घरात त्यांना आवाज देत असते. तेवढ्यामध्ये तात्या लगेच बोलतात की अजून नाही आली ती, तिचीच वाट बघतोय मी. तर इकडे गायत्री बोलते की नाही आली, अहो किती वेळ झालाय, अजून का नाही आली ती? तेवढ्यामध्ये इकडे तात्या बोलतात की मला पण तिचीच काळजी वाटते, खूप रागावून चिडून ती घरामधून गेलेली आहे. आता त्या मनुताईला नाही बोलली तर बरं होईल असं पण इकडे तात्या आता ह्या गायत्रीला बोलतात. तर गायत्री बोलते की अहो तुम्हाला अजूनही त्या मुलीचाच पुळका आहे का? त्या मुलीमुळे आज तेजसची नोकरी गेली, आईचं काळीज आहे शेवटी त्यांचं, बरोबर आहे ना? एक बाप म्हणून तुम्हाला काय वाटणार? परंतु त्या मुलीमुळे जर आपल्या मुलाची अशी अवस्था होत आहे तर त्या मुलाची काळजी वाटणारच ना त्या माऊलीला, असं पण ही गायत्री आता ह्या तात्यांना बोलते. त्यावर इकडे तात्या बोलतात की त्या मुलीला अजिबात दोष देऊ नको, तेजसच्या चुकीमुळे त्याची नोकरी गेलेली आहे. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की एक काम करा, त्या मानसीला कॉल करा आणि तिला नक्कीच माहीत असेल की सासूबाई कुठे आहेत त्या, असंही गायत्री आता तात्यांना बोलते. तात्या लगेच मोबाईल काढतात आणि मानसीला कॉल करतात. मानसी आता इथे हॉस्पिटलमध्ये बसलेली असते. ती आपल्या मोबाईल हातात घेते आणि बोलते की चक्क तात्यांचा कॉल आलाय आणि आता काय सांगू मी तात्यांना, असा प्रश्न मानसीला पडतो. मानसी रडायला लागते. त्यानंतर इकडे मानसी बोलते की खूप वेळ झाला, अजून मावशी घरी आल्या नाही, त्यामुळे काळजी वाटत असेल, त्यामुळेच फोन आला असेल आणि तात्यांना जर ॲक्सिडेंटचं सत्य कळलं तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते आणि खूपच रडू लागते. नंतर इकडे तात्या बोलतात की मनुताईने फोन उचललाच नाही. आता इकडे गायत्री बोलते की बघा आहे ना तुमचा मनुताईचा पुळका, का नाही तिने कॉल उचलला मग, असं पण ही गायत्री आता तात्यांना बोलते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. आता ह्या गायत्रीला सर्व सत्य माहीत असतं, हिनेच रणजितला फोन करून तो ॲक्सिडेंट करण्यासाठी सांगितलेला असतो. आता तात्याला ह्या सुनंदाचं खूप टेन्शन येत असतं. दुसरीकडे आता मानसी खूप रडत असते, तेवढ्यात रणजित तिथे येतो. रणजित या मानसीच्या खांद्यावर हात ठेवतो. मानसी लगेच उठून उभी राहते. त्यावेळेस इकडे रणजित ह्या मानसीला I am sorry असं बोलतो. त्यानंतर आता मानसी बोलते की तात्यांचा कॉल आला होता, मावशी घरी पोहोचल्या नाही, त्यामुळे त्यांना काळजी वाटत असेल. मी आता कसं सांगू त्यांना की त्यांचा ॲक्सिडेंट झालाय, असं मानसी रडतच रणजितला सांगते. त्यानंतर रणजित बोलतो की आता मला खूप काळजी वाटते, मी नेमकं सांगूच कसं घरी. तेवढ्यामध्ये रणजित बोलतो की तुम्ही आता धीट राहणं खूप गरजेचं आहे, तुमच्या कुटुंबापैकी इथे तुम्हीच आहेत एकट्या जबाबदारी घ्यायला, मी कळवतो घरी, असं रणजित या मानसीला बोलतो. परंतु नेमकं घरी कोणाला कळवायचं, तेजसला का? तर इकडे मानसी बोलते की नाही, त्यांना नका कळवू. त्यानंतर आता ह्या ट्रकवाल्याने जो काही ॲक्सिडेंट केलेला असतो तो पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि तो इन्स्पेक्टरला सांगू लागतो की मी सरळ रस्त्याने चाललो होतो, परंतु ती बाई जी आहे ती मध्ये आली, ती म्हातारी रस्त्याने चालली होती, माझी काहीच चूक नाही त्यामध्ये, असं पण हा व्यक्ती आता या इन्स्पेक्टरला सांगू लागतो. माझी त्यामध्ये काहीच चूक नाही आहे, मी या घटनेचा साक्षीदार आहे, असं पण इकडे हा व्यक्ती जो आहे ट्रक ड्रायव्हर तो आता या पोलिसांना सांगू लागतो. पोलीस त्याच्याकडे रागानेच बघत राहतात. त्यानंतर आता ट्रक ड्रायव्हर बोलतो की अहो मला एक सांगा, मी पळून गेलो असतो ना, माझी जर चूक असती तर मी इथे तुमच्या बरोबर साक्ष द्यायला आलोच नसतो, असं पण ड्रायव्हर आता या इन्स्पेक्टरला बोलतो. त्यावेळेस इकडे इन्स्पेक्टर लगेच बोलतात की एक काम करा, त्या रोडवरचं जे काही CCTV footage आहे ते ताब्यात घ्या, मग कळेल आपल्याला चूक कोणाची आहे, असं इन्स्पेक्टर हवालदाराला सांगतात. आता तर ह्या ड्रायव्हरची चांगलीच बत्ती गुल होते. दुसरीकडे मानसी आणि रणजित दोघे इकडे हॉस्पिटलमध्ये असतात. तर रणजित बोलतो की कुणाच्या मोबाईलवरून फोन करू, तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यांचा नंबर द्या, मी माझ्या मोबाईलवरून फोन करतो, असं पण रणजित आता या मानसीला बोलतो. इकडे मानसी आता आपला जो काही मोबाईलमधून नंबर आहे तो ह्या रणजितला देते. त्यानंतर आता इकडे मानसी खूप रडत असते. मानसी बोलते की मला नाही कळत नेमकं काय करावं ते. तर रणजित बोलतो की तुम्ही अजिबात ट्रेस घेऊ नका आणि रडू नका, तुमच्या चेहऱ्यावर असे अश्रू चांगले नाही दिसत, असं पण रणजित आता ह्या मानसीला बोलतो. मानसी लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. दुसरीकडे आता तात्या पुन्हा या मनुताईला फोन करत असतात, परंतु मनुताई काही फोन उचलायला तयार नसते. सूरज तिथे येतो. सूरज आपल्या तात्यांना विचारतो की तात्या आई आली नाही का? तर तात्या नाही असं बोलतात. अरे मी किती वेळचं फोन लावतोय तरी फोन उचलत नाही आहे, मनुताईला सुद्धा कॉल केला ती सुद्धा उचलत नाही, असं पण तात्या आता ह्या सूरजला सांगतात. आता गायत्री ही तिथेच डोक्याला हात लावून बसलेली असते. गायत्री बोलते की तात्यासाहेब तुम्ही अजिबात कसलीच काळजी करू नका, मानसीचं जरी डोकं फिरलेलं असलं तरी पण काही होणार नाही आहे, तुम्ही शांत राहा फक्त, असं गायत्री तात्यांना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सूरज जवळ असतो. सूरज आता तात्यांना पिण्यासाठी पाणी आणून देतो. मध्ये दिनेश पण घरामध्ये येतो. आता तात्यांसमोर ही गायत्री लगेच दिनेशला बोलते की या. तेवढ्यामध्ये इकडे आता हा सूरज जो आहे तो इकडे असतो. तर आता दिनेश विचारतो की नेमकं तुम्ही असे का बसलेत? तेवढ्यामध्ये ही गायत्री बोलते की सासूबाई अजून नाही आल्यात त्यामुळे. तेवढ्यामध्ये आता तात्यांच्या मोबाईलवरती लगेच फोन येतो. त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की आता आहे रणजितचा नंबर, आता कळेल तुमची बायको कुठे आहे ती, असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. तात्या फोन उचलतात आणि हॅलो कोण बोलतो असं विचारतात. तर रणजित बोलतो की तात्या मी रणजित जहागीरदार बोलतो. तर तात्या लगेच उठून उभे राहतात. मध्ये रणजित लगेच बोलतो की मी आत्ता हॉस्पिटलमध्ये आहे आणि तेजसच्या आईचा खूप मोठा अपघात झाला आहे, थोड्या क्रिटिकल आहे त्या. आता ही ऐकताच तात्यांना खूप टेन्शन येतं. तात्या लगेच खूप मोठ्याने काय असं ओरडतात आणि जागच्या जागी बसून घेतात. तर इकडे सूरज आणि दिनेश हे दोघेही तात्यांना पिण्यासाठी पाणी देतात आणि बोलतात की काय आहे नेमकं काय झालं तात्या? तेवढ्यामध्ये ही गायत्री लगेच तो फोन आपल्याकडे घेते. तर रणजित बोलतो की मी रणजित बोलतो. आता ही गायत्री लगेच बोलते की रणजित?
आणि तुम्ही का कॉल केला असं पण इकडे रणजितला ही गायत्री विचारत असते. आणि गायत्री खूप नाटकं करत आता आवभाव आणून बोलत असते, परंतु हे सर्व दोघांचंच कटकारस्थान असतं. तर रणजित लगेच बोलतो की कोण बोलतं, गायत्री मॅडम बोलतात का? तर इकडे ही गायत्री हो असं बोलते. त्यानंतर आता रणजित बोलतो की मी आता हॉस्पिटलमध्ये आहे, तुमच्या सासूबाईंचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यांना ट्रकने उडवलेलं आहे असं जेव्हा आता हा रणजित ह्या आपल्या गायत्रीला सांगत असतो तर गायत्री आता हटकून तोंडाला हात लावायचं नाटक करते आणि मानसी व मी इथे हॉस्पिटलमध्ये आहे असं पण रणजित फोनवर बोलत असतो. तात्या रणजितला लगेच फोन घेतात आणि बोलतात की सुनंदा बरे आहे का, सुनंदाला काही झालं नाही ना, मला तिच्याशी बोलायचं असं रडतच तात्या आता फोनवर रणजितशी बोलू लागतात. रणजित लगेच बोलतो की त्या नाही बोलू शकत, खूप कंडिशन क्रिटिकल आहे असं पण इकडे रणजित तात्यांना बोलतो. तर इकडे गायत्री बोलते की ठीक आहे येतो आम्ही तिकडे असं म्हणत फोन ठेवते. आता रणजित खूप खुश होतो. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की मानसी एकटी तिथे काय करणार आहे, तुम्ही तात्यांची काळजी घ्या इथे. तर तात्या लगेच उठू लागतात, मला यायचं असं म्हणू लागतात. तर इकडे ही गायत्री बोलते की नाही नाही तुम्ही नका येऊ, तुमची तब्येत बरोबर नाही आहे, तुम्ही इथेच आराम करा असंही गायत्री आता तात्यांना म्हणत असते. तर तात्या खूप रडत असतात. दिनेश सूरज तात्यांना शांत करत असतात. तात्या बोलतात की पांडुरंगा माझी सुनंदा सुखरूप असू दे. दिनेश बोलतो की तात्या तुम्ही अजिबात काळजीच करू नका. आता तेजसचं काय सुरू असतं, संपतरावांशी बोलणं सुरू असतं सर्व. आता तेजस या मानसीच्या मोबाईलवरती फोन करतो. तेवढ्यामध्ये आता मानसी तो फोन उचलते तर तेजसची बडबड सुरूच असते. तर इकडे मानसी तेजसला विचारते की तुम्ही कुठे आहे, घरी आहे का? तेवढ्यामध्ये मानसी बोलते की अहो मला तुम्हाला एक सांगायचं आहे. आता इकडे मानसी बोलते की अहो मावशींचा ॲक्सिडेंट झाला आहे. तर तेजस बोलतो की काय, आईचा ॲक्सिडेंट झाला आणि कुठे आणि कधी असं जेव्हा आता तेजस विचारतो तेव्हा मानसी बोलते की अहो मला त्या भेटायला आल्या होत्या, आम्ही त्यांना इथे सिटी हॉस्पिटलला घेऊन आलो आहे, तुम्ही इकडे या पटकन असं पण इकडे मानसी तेजसला सांगते. तर तेजस लगेच आलो आलो असं म्हणत फोन ठेवतो. तेजस घाईघाई लगेच गाडीवरती बसतो आणि लगेच इकडे या हॉस्पिटलकडे निघतो. तेवढ्यामध्ये संपतराव तेजसला हळूहळू जा असं म्हणतात. मानसी ही हॉस्पिटलमध्ये बसलेली असते आणि रणजित तिच्याकडेच एकटक बघत राहतो. आतमध्ये ऑपरेशन चालू असतं. आता रणजित या मानसीच्या जवळ येऊन बसतो आणि बोलतो की जाऊ दे, आपले प्रयत्न तर सुरू आहे ना, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेता असं पण इकडे रणजित आता ह्या मानसीला बोलतो. तर इकडे हा रणजित जो आहे तो आपल्या खिशामधून रुमाल काढतो आणि मानसीच्या हातात देतो आणि बोलतो की तुम्ही असं खचून जाऊ नका, अगोदर शांत व्हा. तेवढ्यामध्ये दिनेश आणि गायत्री हॉस्पिटलमध्ये धावत पळत येतात आणि कुठे आई मावशी असं विचारतात. तर मानसी बोलते की आतमध्ये आहेत, ऑपरेशन सुरू आहे. तेवढ्यात नर्स तिथे येतात आणि पटकन काही अर्जंटली औषधे आणण्यासाठी सांगतात. तर रणजित लगेच बोलतो की तुम्ही इथेच थांबा, मी पटकन येतो औषध घेऊन. आता तर गायत्री आपल्या तोंडालाच हात लावते. हा रणजित इकडे साईडला येतो आणि त्या ड्रायव्हरला कॉल करतो आणि बोलतो की झालं का रे काम? तेवढ्यामध्ये ड्रायव्हर बोलतो की कंप्लेंट नोंदून झाली, फक्त CCTV footage आहे ना ते रोडवरील ते ताब्यात घेणार आहे ते, असं ड्रायव्हर आता या रणजितला सांगतो. दुसरीकडे आता हे पोलीस इन्स्पेक्टर जे आहे ते हॉस्पिटलमध्ये चौकशीसाठी आलेले असतात आणि ते आता सर्वांसमोर या गायत्रीला बोलतात की अहो, आम्हाला आता जे काही CCTV footage check करायचं होतं ते आम्ही बघितलेलं आहे आणि त्यामध्ये आम्हाला सर्व डाव लक्षात आलेला आहे, असं आता जेव्हा इन्स्पेक्टर ह्या गायत्रीला बोलत असतात तर गायत्री बोलते की काय काय बोलले तुम्ही? आता गायत्रीला चांगला धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमका आता या सुनंदाचा जो काही ॲक्सिडेंट घडून आणलेला आहे ह्या आरोपाखाली गायत्रीला अटक होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.